नमस्कार मंडळींनो, तर आज आपण बनवणार आहोत भरपूर असे पौष्टिकतेने भरलेले छान अशा बीटरूटच्या टिक्की. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील आणि खाताना अजिबात असं वाटणारसुद्धा नाही की हे बीटरूटचे आहेत. दिसायला तर खूप छान कलरफुल रेड रेड दिसतात आणि खायला तर अतिशय छानच लागतात. एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा, सगळेजण आवडीने म्हणतीलच की हे नक्की पुन्हा कर बरं का. तर त्यासाठी ना मी इथे 2 बीट घेतलेले आहेत. तर इथं मी बीट छान स्वच्छ धुवून घेतले आणि आता त्यानंतर आपल्याला पिलरच्या मदतीने याचं वरचं संपूर्ण साल जे आहे ना तर ते काढून घ्यायचं आहे. शक्यतो जे बीट आहेत ना तर ते छान असे कडकसर घ्या, म्हणजेच आपल्याला ते किसायला पण सोपं जाते आणि जे साल आहे ना वरचं तर ते काढायलासुद्धा सोपं पडेल. तर इथं ना अगदी बारीक खिसणीने आपल्याला हे छान असे खिसून घ्यायचे आहेत. तर ही अशा प्रकारची खिसणी आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असते. तर अशा प्रकारे ना सर्व बीट जे आहे म्हणजे दोघी बीट मी छान असे व्यवस्थित खिसून घेते. थोडासा वेळ लागतो पण अतिशय छान असा पदार्थ आपला नक्कीच तयार होतो. तर इथं मी जवळपास 10 मिनिटांमध्ये हे 2 बीट न छान असे बारीक किसून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे की एक अशा प्रकारची चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे बीटचा जो आपण किस तयार केला होता ना तर तो संपूर्ण किस आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने आपल्याला त्याचा संपूर्ण रस काढून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाल की याचा रस जर काढून घेतला तर मग काय कामाचं, तर नाही, तर हा रसचा सुद्धा आपण वापर करणार आहोत. तर तो संपूर्ण किस ज्यावेळेस मी चाळणीमधून काढून घेतला ना तर एवढा रस तयार झाला आणि इथं ना तुम्ही बघू शकता थोडंसं ड्राय असं जे किस आहे ना तर तो आपला झालेला आहे. तर आता सगळ्यात आधी मी एका मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं आलं आणि थोडंसं लसूण पाकळ्या छान अशा बारीक वाटून घेणार आहे, कारण की आपल्याला यामध्ये खूप जास्त मसाल्यांचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे. तर आता इथं मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये टाकणार आहे एक पळी तेल. तर तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण जे आलं लसूण पेस्ट बारीक करून घेतलेली होती ना तर ती संपूर्ण आलं लसूण पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि जवळपास 1 ते 2 मिनिट छान अशी परतवून घ्यायची, म्हणजे तिचा जो कच्चेपणाचा वास असतो ना तर तो संपूर्ण निघून जातो. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा धना पावडर आणि अगदी थोडंसं आपण मसाला म्हणजेच लाल तिखट टाकणार आहोत आणि हे सुद्धा आपण मिनिटभर छान असं परतवून घ्यायचं. 1 मिनिट नंतर त्यानंतर आपण जे किस तयार करून घेतलेला होता संपूर्ण त्याचा जो रस काढून घेतलेला होता तर ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि परत 1 ते 2 मिनिट छान असं याला परतवून घ्यायचं.
तर खरं तर तुम्ही जर ही संपूर्ण प्रोसेस आहे ना जर नॉनस्टिकच्या पॅनमध्ये केली तर अजिबात खाली वगैरे चिटकणार नाही. आणि जर तुम्हाला वाटलंच तर मग तुम्ही अशा प्रकारे स्टीलच्या कढईमध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून घ्यायचं मसाले टाकल्यानंतर, म्हणजे खाली वगैरे चिपकत नाही. त्यानंतर इथं मी 1 चमचा आमचूर पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर इथं आपल्याला ना बाइंडिंगसाठी बटाट्याचा वापर करायचा आहे. तर बटाटा ना खूप जास्त टाकायचा नाही, अगदी थोडासाच टाकायचा. मी इथं एक मीडियम साईजचा बटाटा ना बारीक किसणीवरती छान असा किसून घेतला, त्यामुळे तुम्हाला तो थोडा जास्त दिसत असेल पण अजिबात जास्त नाही. आता बघू शकता हे ना व्यवस्थित मी छान मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर ना अगदी जे बीट आहे ना तर तेच भरपूर प्रमाणात दिसते आणि बटाटा ना फक्त बाइंडिंगसाठीच आपल्याला वापरायचा आहे, नाहीतर मग काय होईल की आपल्याला ती बटाट्याचीच टिक्की वाटेल. तर आता इथं आपल्याला बीट शिजण्यासाठी ना अगदी थोडंसं म्हणजेच अर्धा वाटी पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि हे संपूर्ण कोरडं जो होईपर्यंत ना म्हणजे जवळपास 4 ते 5 मिनिट हे संपूर्ण कोरडं होण्यासाठी लागतात, तर तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे छान असं परतवून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना तर ही थोडीशी टाईम टेकिंग वाटते, पण खाण्यासाठी ना अतिशय छान वाटते. जर तुम्ही नॉनस्टिकच्या पॅनमध्ये केलं ना तर अजिबात वेळ लागणार नाही. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर आणि परत एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे हे ना बघू शकता कढई म्हणजे पॅनपासून ना थोडंसं मोकळं होतं आहे, म्हणजेच हे थोडंसं ड्राय वगैरे झालं आहे. आणखी संपूर्ण थंड झालं ना की मग पूर्ण जे आहे तर ते ड्राय होईल. तर आता इथे कोथिंबीर टाकल्यानंतरसुद्धा व्यवस्थित छान असं मी संपूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला ना आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि जवळपास 10 मिनटं ते 15 मिनटं छान थंडगार होऊ देऊ. तोपर्यंत इथं आपण जो रस काढून घेतलेला होता ना तर त्याची आपल्याला स्लरी तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथं ना कॉर्नफ्लॉवरचं 2 चमचे पीठ त्यामध्येच पहिले टाकून घेतलं आणि त्यानंतर मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथं जे बॅटर आहे म्हणजे जी स्लरी आहे ना तर ती थोडीशी दाटसरच हवी आहे, म्हणजे ते छान असं त्यामध्ये डीप होईल आणि मग व्यवस्थित त्याला कोटिंग बसेल. त्यासाठी ना इथं मी 2 चमचे टाकून घेतलं, पण ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना थोडंसं आणखी मला पातळ वाटत होतं, त्यामुळे मी आणखी थोडंसं 1 चमचाभर ना पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवरचं पीठ यामध्ये टाकून घेतलं. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही मैद्याचा किंवा अर्धा मैदा आणि अर्धा कॉर्नफ्लॉवरसुद्धा या ठिकाणी यूज करू शकतात. तर इथे परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. त्यानंतर इथं फ्रेश असे ब्रेड क्रम्स मी तयार करून घेतलेले आहेत. तर तोपर्यंत हे सुद्धा छान असं थंडगार झालेलं आहे. तर आता इथं आपण ना छान अशा टिक्की वळून घेऊयात. तर आपल्याला कशा प्रकारच्या टिक्की हवी आहेत, जाड बारीक किंवा मोठ्या लहान, तशा प्रकारे ना आपण टिक्की छान अशा बनवून घ्यायच्या.
तर इथं मी ना अगदी मीडियम साईजच्या छान अशा टिक्की तयार करून घेते. तर ह्या अशा प्रकारच्या टिक्की ना तुम्ही बनवून म्हणजेच पूर्ण ब्रेड क्रम्स वगैरे लावून जवळपास 3 ते 4 दिवस ना स्टोअर करून ठेवून देऊ शकता. फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर 4 ते 5 दिवस सहज राहतील. तर इथे बघू शकता मी जवळपास ना 7 ते 8 टिक्की माझ्या छान अशा तयार झालेल्या होत्या. आता यांना ना आपल्याला ह्या बॅटरमध्ये छान असं डिप करून घ्यायचं आहे. तर एक एक करून म्हणजे जवळपास एका वेळी ना माझे 4 जे आहेत तर ब्रेड क्रम्स करते मी. तर आता एकदा डीप केल्यानंतर ना इथं अशा प्रकारे ना ब्रेड क्रम्समध्ये हे टाकून द्यायचं. तर शक्यतो ना हे असे एक एक करून जर तुम्ही करून ठेवले एकदाच फ्रीजमध्ये तर अगदी झटपट असे तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही जर लहान मुलांना टिफिनमध्ये वगैरे देत असाल तर सकाळी घाई होते, तर ही अर्ध एवढं इथपर्यंतचं प्रिपरेशन ना तुम्ही करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर फक्त सकाळी छान असे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून दिलत ना तर अगदी झटपट आणि तेवढंच पौष्टिकसुद्धा टिफिनमध्ये लहान मुलांना देता येतं. तर इथं आता सगळ्या साईडने आपल्याला छान असं क्रमकोट करून घ्यायचं आहे. शक्य असेल तेवढं त्याला छान असं क्रमकोट सगळ्या टिक्कींना करून घ्यायचं, म्हणजेच तळताना पण छान तळलं जातं आणि छान क्रिस्पीसुद्धा बाहेरून होतं. तर इथं ना या सर्व टिक्की मी छान अशा क्रमकोट करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत मी इथं एका साईडला तेलसुद्धा छान गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तर आता इथं ना तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक एक करून आपल्याला छान अशा टिक्की ज्या आहेत तयार करून घेतलेल्या तर त्या सोडून घ्यायच्या आहेत. तर आता इथे ना तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकतात. आणि जर तुम्ही लहान मुलांना देत असाल ना तर शॅलो फ्राय करून द्या आणि तेलात शॅलो फ्राय न करता तुपामध्ये करून द्या, अगदी त्याची यापेक्षाही छान अशी टेस्ट लागेल. तर इथं ना हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या टिक्की छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. लो फ्लेम किंवा तेल जर तापलेलं नसेल ना तर टिक्की अगदी नरम नरम होतील आणि खूप तेलकट बनतील. त्यामुळे तेलाचं जे टेम्परेचर आहे ना तर ते अगदी परफेक्ट पाहिजे. आणि ज्या वेळेस आपल्या टिक्की तयार होतात तर कमी गॅस केला तर तरीसुद्धा चालेल. तर सेम प्रोसेसने ना मी सगळ्या ज्या टिक्की आहेत ना तर त्या छान अशा तळून घेते. तर इथे बघू शकता बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशी आपली छान अशी टिक्की तयार झालेली आहे. बघतायत ना किती सुंदर अशी झाली, अगदी लहानांपासून आणि मोठ्यांपर्यंत सगळेच जण आवडीने खातील. या टिक्की तुम्ही पुदिनाच्या चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉस किंवा मायोनीजसोबत खाऊ शकता. अतिशय मस्त लागतात, एकदा नक्की करून पहा. आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.